आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
श्रीयुत काशीनाथदादा महाजन, नाशिक यांची आदिवासी जीवनावर खूप सुंदर एक रचना लिहिलेली आहे. रचनेचे शीर्षक आहे सांगतो आदिवासी. सांगतो आदिवासी. गाण्याचा प्रयत्न करतोय विनायक धानोरकर, गडचिरोली. सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला, वृक्ष तोडू नका हे द्या अभया वनाला. सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला, वृक्ष तोडू नका हे द्या अभया वनाला. सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला. गर्द झाडीत माझा स्वर्ग हा सौख्यदायी, ऊन वाऱ्यातही मी हिंडतो सर्व ठाई. मस्त सर्वांग भिजते झेलतो पावसाला, वृक्ष तोडू नका हे द्या अभया वनाला. सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला. भूकही लागते हो खाऊनी रान मेवे, भूकही भागते हो खाऊनी रान मेवे. नेहमी शुद्ध पाणी निर्झराचेच प्यावे. मानतो देव केवळ येतल्या डोंगराला, वृक्ष तोडू नका हे द्या अभया वनाला. सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला. ठेवतो सोबतीला या पशु पाखरांना, एकही दार नाही आमच्या झोपड्यांना. मालकी हक्क सुद्धा ना कशाला कशाचा कुणाला, वृक्षही वृक्ष तोडू नका हे द्या अभया वनाला. सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला. सोडून रान हिरवे जात नाही कुठेही, त्रास देण्यास येथे यायचे ना तुम्हीही. रक्षितो रान कायम प्राण समजून त्याला, वृक्ष तोडू नका हे द्या अभया वनाला. सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला. वृक्ष तोडू नका हे द्या अभया वनाला. सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला सांगतो मी वणीचा आदिवासी जगाला.